मधल्या घटनेविषयी सध्या काय अपडेट आहेत आणि
फलटणमधल्या घटनेविषयी मी सकाळीच माध्यमांशी फोनवरती बोललेलो आहे. मला जेव्हा हा प्रकार सकाळी लवकर समजला, मी तातडीनं SPंच्या बरोबर बोललो, ॲडिशनल SPंच्या बरोबर बोललो. त्याचबरोबर लेडी SDPO, महिला SDPO अधिकारी आपण त्या ठिकाणी ताबडतोब रवाना केलेले आहेत. दुर्दैवी ही घटना अत्यंत आहे, दुःखद घटना आहे आणि ज्या महिला डॉक्टरांनी आत्महत्या केलेली आहे अशी सकृतदर्शनी माहिती मिळते की तिने त्यांच्या हातावरती लिहून ठेवलेलं आहे काही गोष्टी की त्यांनी कोणाच्या त्रासामुळे हे केलं असं माहिती मिळते. मला अधिकृत अजून आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं नाही. SPना सुद्धा मी तिकडे जायला सांगितलेलं आहे. महिला SDPO तिथे गेलेले आहेत. मी SPशी बोललो तेव्हा SPनी फॉरेन्सिकची सुद्धा लॅब, फॉरेन्सिकची टीम सुद्धा आपण त्या घटनास्थळी रवाना केलेली आहे. आणि मी एवढंच सांगतो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की कुणीही कुठल्याही अगदी पोलीस दलातला जरी कोणी त्याच्यामध्ये समावेश त्याचा असला किंवा त्याचा संशय त्याच्याकडे असला तरी त्याला स्पेअर केलं जाणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण गुन्हा तर दाखल तातडीनं केलाय. SPना मी सांगितलेलं आहे की ताबडतोब टीम रवाना करा. त्याप्रमाणे पोलिसांची 4 पथकं आणि लोकल क्राईम ब्रांचचे एक पथक अशी 5 पथकं या आरोपींना शोधायसाठी या ठिकाणी आपण पाठवलेले आहेत आणि मला विश्वास आहे की लवकरात लवकर हे आरोपी पकडले जातील. एकही पुरावा या केसमधला आम्ही सोडणार नाही. म्हणूनच मी सांगितलं की महिला SDPOना पाठवा की जेणेकरून त्या सगळे पुरावे कलेक्ट करतील, सगळे पुरावे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या हातामध्ये राहतील आणि जो कोणी ह्याच्यात हे दुष्कृत्य करणारा <coughs> व्यक्ती आहे त्याला निश्चितपणे कठोर शासन केलं जाईल.
साहेब, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलायसाठी संबंधित महिला डॉक्टरवर दबाव टाकला जात होता असा आरोप नातेवाईकांनी केला.
सगळ्या गोष्टी आता रेकॉर्डवरती येतील. मला सुद्धा ही माहिती अशीच बाहेरच्या लोकांच्याकडनं कळाली. जेव्हा आता महिला SDPO वरिष्ठ अधिकारी आमच्या तिथे जातील, त्या ज्या डॉक्टर महिलांनी आत्महत्या केलेली त्यांच्या नातेवाईकांना भेटतील, त्यांची ज्यांच्या ज्यांच्याकडे संशय आहे की ज्यांच्या ज्यांचा संशयित म्हणून नावं घेतील त्या सगळ्यांची चौकशी केली जाईल, त्यांचे CDR काढले जातील, त्यांचे फोन डिटेल्स काढले जातील, सगळ्या गोष्टी ज्या आमच्या पोलीस तपासामध्ये असतात त्या सगळ्या काढल्या जातील आणि कुठलीही गोष्ट स्पेअर केली जाणार नाही. आणि एकन एक आरोपी ह्याच्यात सहभागी असणारा आरोपी, त्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणारे सुद्धा सगळे आम्ही शोधून काढू. फक्त थोडा एखादा दुसरा दिवस याच्या खोलावर जायला आम्हाला लागेल.
जे PI Badane आहेत त्यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि सध्या जे आपले SP आहेत त्यांनी सुद्धा काही वेळापूर्वी सांगितलेलं आहे की त्यांना शोधण्यासाठी पथक गेलेलं आहे. मात्र यावरती विरोधक आता कुठेतरी राजकारण करतायत, त्या अंधारे म्हणतायत की ही मलमपट्टी आहे.
नाही, आता तातडीनं डिपार्टमेंटल कारवाई आपण केली आणि सकाळी देखील मला माध्यमाने विचारलं तेव्हा मी सांगितलं होतं की ज्या कोणावरती पोलीस दलातल्या तिथल्या फलटणमधल्या जर कोणी संशय त्या नातेवाईकांनी घेतला तर त्यांना आम्ही ताबडतोब तिथनं फलटणमधनं काढू आणि जिल्हा नियंत्रण कक्षाला अटॅच करू. हे मी सकाळीच बोललेलो आहे. मलमपट्टी वगैरे बिलकुल करायचा प्रश्न नाही. अशा सगळ्या बाबी आम्ही संवेदनशीलपणाने घेतो, आम्ही गांभीर्याने घेतो आणि निश्चित मी परत परत सांगतोय, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून यातल्या एकान एक आरोपीला शोधून काढलं जाईल. आमची पथकं त्या कामात आहेत. आता आमची पथकं कुठं गेलीत, काय करतायत हे तपासातलं गोष्टी उघड करणं योग्य नाही, पण मी खात्रीनं सांगतो लवकरच हे आरोपी पोलिसांच्या ताब्यात येतील.
दोन PA आणि त्यांचा खासदार याचा उल्लेख त्या तक्रार अर्जात आहे.
साहेब, सगळं बाहेर येईल. मी सांगतोय ना, मी जेव्हा तुम्हाला सांगितलं की सगळ्यांचे कॉल डिटेल्स काढले जातील, कोणाचा कॉल कोणाला झाला, किती वेळ झाला, काय संबंध, हे पोलीस तपासातल्या गोष्टी तुम्ही आता एकदम जर सगळे प्रश्न विचारला आणि त्याची सगळ्याची उत्तरं आम्ही देत बसलो तर तपासावर त्याचा परिणाम होईल. आज आपला उद्देश काय आहे पहिला, की सगळे पुरावे वरिष्ठ अधिकाऱ्याच्या हातात असणं. तर ते काम आम्ही सुरू केले आणि ते पुरावे आमच्या वरिष्ठ महिला अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलेले आहेत. आता त्या पुराव्याच्या अनुषंगाने तपास करणं आणि जे कल्प्रिट आहेत, जे आरोपी आहेत त्यांना ताबडतोब पकडणं, ह्या दोन गोष्टी प्रायोरिटीवर आहेत. आमची 4 पथकं आणि LCBचं एक अशी 5 पथकं आपण त्या आरोपींच्या शोधावर पाठवले आहेत. सातारा पोलीस कडक कारवाई करतील आणि ह्या आरोपींना लवकरात लवकर पकडतील.